नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. आज walmik karad याची खरं तर जामिनावर सुनावणी होणार होती. walmik karad याने जामिनासाठी अर्ज केला होता. खंडणीचा जो गुन्हा दाखल आहे त्याच्यावर, त्याच्या संदर्भात त्यांनी जामीन अर्ज केला होता. पण आज जामिनासंदर्भातली जी सुनावणी आहे ती पार पडलेली नाही आहे. त्यामुळे वाल्मिक कराडला खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जामीन मिळणार का हा सगळा प्रश्न अनुत्तरित राहिलेला आहे. आजची सुनावणी नेमकी का कॅन्सल झाली, आज नेमकं काय घडलं आणि कशामुळे walmik karad याच्या जामिनावरची सुनावणी पुढे ढकललेली आहे, हे सगळं आपल्याला समजावून घ्यायचं आहे. या सगळ्यापूर्वी तुम्हाला काही पार्श्वभूमीसुद्धा सांगणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे santosh deshmukh यांच्या खुनाच्या प्रकरणामध्ये अनेक गुंतागुंतीचे प्रश्न आहेत, अनेक आरोपी आहेत, अनेक केसेस आहेत. त्यामुळे नेमकं कुठल्या केसेसमध्ये काय घडतं हे सगळं समजावून घेणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. walmik karad याच्यावर सर्वात प्रथम हा खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता. जी कंपनी आहे आवादा कंपनी, त्याच्या जे मॅनेजर आहेत त्यांना 2 कोटीची खंडणी मागितली असा त्याच्यावर गुन्हा दाखल होता. आता जेव्हा walmik karad हा शरण गेला, त्याला अरेस्ट केली आणि त्यानंतर सगळा खटला आहे तो कोर्टात उभा राहिला. सुरुवातीला वाल्मिक कराडला या सगळ्या प्रकरणामध्ये पोलीस कस्टडी मिळाली होती. पोलिसांनी त्याच्याकडे या सगळ्या संदर्भातली चौकशी केली होती, त्याच्याकडनं या सगळ्या संदर्भातली माहिती घेतली होती आणि त्यानंतर जेव्हा त्याला पुन्हा एकदा न्यायालयात हजर करण्यात आलं होतं त्यावेळेस न्यायालयाने त्याला 14 दिवसांची ही न्यायालयीन कोठडी दिली होती. आता न्यायालयीन कोठडी जेव्हा एखाद्या आरोपीला मिळते त्यावेळेस तो आरोपी हा जामिनासाठी पात्र होतो, तो जामिनासाठी अर्ज करतो. आता हा जामीन अर्ज दाखल केल्यानंतर न्यायालय ठरवतं की या आरोपीला जामीन द्यायचा की नाही आणि द्यायचा असेल तर तो कुठल्या मुद्द्यांवर द्यायचा, कुठल्या नियमांच्या आधारे द्यायचा, कुठल्या अटी शर्तींच्या आधारे द्यायचा. त्यामुळे या सगळ्या संदर्भातली सुनावणी ही आज पार पडणार होती. आपण जसं मी सुरुवातीला म्हटलं की जो खंडणीचा गुन्हा आहे त्या गुन्ह्यामध्ये walmik karad याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. 14 दिवसांची ही न्यायालयीन कोठडी आहे आणि मग त्याच्यानंतर त्या वाल्मिक कराडचे जे वकील आहेत त्यांनी कोर्टामध्ये अर्ज दाखल केला आणि आमच्या अशिलाला जामीन मिळावा याच्या संदर्भातला तो अर्ज होता. त्या अर्जावर आज न्यायालय सुनावणी घेणार होतं आणि आज ठरवणार होतं की खंडणीच्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला जामीन द्यायचा की नाही. पण आज ही सुनावणी पार पडलेली नाहीये आणि त्याचं सर्वात महत्त्वाचं एक कारण समोर आलेलं आहे. वाल्मिक कराडचे जे वकील आहेत अशोक कवडे यांनी न्यायालयामध्ये एक अर्ज दाखल केला होता आणि त्यांनी असं म्हटलं होतं की आज जी सुनावणी होणार आहे त्या सुनावणीला ते उपस्थित राहू शकणार नाही, प्रकृती अस्वस्थामुळे आजच्या सुनावणीला ते उपस्थित राहणार नाही. त्यामुळे त्यांनी पुढची डेट मागितली होती, त्यांनी 20 तारीख मागितली होती आणि म्हणून न्यायालयाने त्यांचा जो अर्ज आहे तो मंजूर करत आज ती सुनावणी घेतली नाही आणि ही सुनावणी आता 20 तारखेला ठेवलेली आहे. त्यामुळे 20 तारखेला पुन्हा एकदा वाल्मिक कराडचा जो खंडणीतल्या गुन्हा प्रकरणामधला जो जामिनासाठीचा अर्ज आहे त्याच्यावर न्यायालय सुनावणी घेईल आणि त्याच्या अंतर्गत त्याला या प्रकरणामध्ये, या पर्टिक्युलर प्रकरणामध्ये जामीन द्यायचा की नाही याच्या संदर्भातला निर्णय होऊ शकतो. आता या प्रकरणामध्ये जामीन मिळाला तरीसुद्धा walmik karad बाहेर येणार का, तर तसं नाही आहे. कारण हे जरी खंडणीचं प्रकरण असलं तरी आणखी एका प्रकरणामध्ये आता वाल्मिक कराडला आरोपी करण्यात आलेला आहे, ते म्हणजे santosh deshmukh यांच्या खुनाच्या प्रकरणामध्ये.
ज्या पद्धतीनं आपण बघितलं तर सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे, त्यांच्यावर मकोका लावण्यात आलेला आहे. तसाच मकोका हा वाल्मिक कराडवर सुद्धा लावलेला आहे आणि वाल्मिक कराड हा सगळ्या कॉन्स्पिरसीमध्ये सहभागी होता, तो सुद्धा santosh deshmukh यांच्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये सहभागी आहे असं आता SITकडनं न्यायालयामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्या गुन्ह्यामध्ये सुद्धा त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला काही दिवसांपूर्वी कोर्टामध्ये हजर केलं होतं. त्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला आता 7 दिवसांची पोलीस कस्टडी झालेली आहे. त्यामुळे सध्या walmik karad हा मकोकाच्या गुन्ह्यामध्ये पोलीस कस्टडीमध्ये आहे. तिथे पोलीस त्याच्याकडे या सगळ्या संदर्भातली चौकशी करतायत. त्यामुळे आपण बघतो की हे दोन वेगळे गुन्हे आहेत. एक आहे तो खंडणीचा गुन्हा, दुसरा आहे मकोकाचा गुन्हा आणि खुनाचा संदर्भातला गुन्हा. खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्याला न्यायालयीन कोठडी झाल्यामुळे तिथे जामीनाचा अर्ज केला आहे. असं असलं तरीसुद्धा जो मकोकाचा गुन्हा आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये तरी आत्ता सध्या तो पोलीस कस्टडीमध्ये आहे आणि त्याच्यावर या सगळ्या संदर्भात पोलीस तपास करत आहेत. आता ही 7 दिवसांची पोलीस कस्टडी जेव्हा संपेल तेव्हा पुन्हा एकदा जे पोलीस आहेत त्याला न्यायालयामध्ये हजर करतील. जर आणखी काही त्याच्याकडे चौकशी करायची नसेल किंवा सगळी चौकशी पूर्ण झाली असेल तर कदाचित पोलीस त्याच्या पुन्हा आणखी ती कस्टडी आहे ती वाढवून मागणार नाहीत आणि अशावेळी पुन्हा एकदा त्याची न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी होऊ शकते किंवा न्यायालय त्याला जी MCR आहे त्याला न्यायालयीन कोठडी म्हणतात ती देऊ शकतं. असं जर झालं तर पुन्हा एकदा कदाचित त्याचे वकील ह्या प्रकरणामध्ये सुद्धा म्हणजे मकोकाच्या प्रकरणामध्ये आणि खुनाच्या गुन्ह्याच्या प्रकरणामध्ये सुद्धा जामिनासाठी अर्ज करू शकतात आणि त्याच्यामध्ये सुद्धा न्यायालय या सगळ्या संदर्भातली सुनावणी घेऊ शकतं. पण मग सगळ्यांच्या मनात प्रश्न उरतो की जर ह्या सगळ्या आरोपींना न्यायालयीन कोठडी झाली तर मग ते बाहेर पडणार का, त्यांना जामीन मिळणार का? तर हे सुद्धा सांगणं तितकंच महत्त्वाचं आहे. या सगळ्या आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे आणि मकोका या कायद्यामध्ये पहिले 6 महिने जामीन मिळणं हा अत्यंत मुश्किल असतं. या आरोपींना कोर्टाकडनं सहसा जामीन दिला जात नाही आणि त्यानंतरसुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपींना जामीन मिळणं हे अवघड असतं जोपर्यंत चार्जशीट दाखल होत नाही किंवा न्यायालयाला या सगळ्या संदर्भातलं काही ठोस पुरावे समोर येत नाहीत. त्यामुळे प्रथमदर्शनी पाहता या सगळ्या प्रकरणामध्ये न्यायालय त्यांना जामीन देतं का हे सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण या सगळ्यांवर मकोका अंतर्गत कारवाई झाली असल्यामुळे त्यांना हा जामीन मिळणं हा अत्यंत अवघड झालेला आहे. त्यामुळे जरी त्यांनी न्यायालयामध्ये अर्ज केला जामिनासाठी तरीसुद्धा तो मंजूर होईल की नाही याबाबत अनेक शंका उपस्थित केल्या जातात किंवा अनेक शक्यतासुद्धा वर्तवल्या जात आहेत. परंतु वाल्मिक कराडच्या वकिलांकडनं हा प्रयत्न केला जातोय की जर त्याला न्यायालयीन कोठडी झाली तर त्याला त्याच्यासाठी जामिनासाठी आपण अर्ज करूयात. दुसरीकडे आणखी एक केसबद्दलची आज सुनावणी झाली ती म्हणजे आपण बघतो की सुदर्शन घुले आणि त्याचे इतर साथीदार ज्यांना सुद्धा पोलीस कस्टडी मिळाली होती, त्यांची आज कस्टडी संपलेली होती आणि त्यांना आज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं आणि आज त्यांना 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवण्यात आलेलं आहे. आज सरकारी वकिलांनी सांगितलं की पोलीस यंत्रणेला त्यांच्याकडे आता अधिकचा काही तपास करायचा नाही आहे, त्यामुळे ते न्यायालयीन कोठडीत राहिले तरी काही हरकत नाही, पण जेव्हा केव्हा गरज पडेल तेव्हा त्यांची पोलीस कस्टडी घेतली जाऊ शकते आणि त्यांच्याकडे सुद्धा अधिकची तपासणी ही केली जाऊ शकते, अधिकची चौकशी केली जाऊ शकते. आता सुदर्शन घुले आणि त्याच्या इतर जे साथीदार आहेत त्यांचे वकील हे न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज करतात का आणि त्याच्यावर न्यायालय काय सुनावणी घेतं हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. पण आज वाल्मिक कराडची मात्र सुनावणी पार पडलेली नाही आहे आणि त्याच्या जामिनावरच्या अर्जावरच्या सुनावणी आता 20 तारखेला पार पडणार आहे. त्यामुळे 20 तारखेला नेमकं या सगळ्या प्रकरणामध्ये काय होतं, त्याची पोलीस कस्टडी संपल्यानंतर पुन्हा एकदा त्याला पोलीस कस्टडी मिळते की न्यायालयीन कोठडी मिळते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या संदर्भातले अपडेट्स आम्ही वेळोवेळी देत राहू, त्यामुळे मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला या सगळ्या संदर्भातले अपडेटसुद्धा मिळतील. पाहत राहा मुंबई तक.